नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग. चला आता संध्याकाळचे वाजले, वाजून गेले. तर आता बघा आमचं स्वयंपाक पाणी चाललं आहे. स्वयंपाकात काय आहे? आज आम्ही स्वयंपाकात बनवलेली आहे पावभाजी. आता बघा इथे पाव आहे, आता पाव शेकणार आहे. पहिले कुकर लावला आणि मग हिमांशी म्हटलं मम्मी पावभाजी बनव, म्हणून आता मी पावभाजी बनवली आणि वरण भात पण झाला आमचा. जाऊ दे आता उद्या संडे आहे, थोडंसं स्वयंपाक कमी होणार आहे. म्हणजे उद्याच्या दिवशी तर पाव पोरांना आवडतात, मुलांना सगळ्यांना, तर ते पाव खातील. इथे बघा आमचं वरण भात झालेला आहे. ते वरण भात झालेलं आहे. इथे मी मेहंदीचं पाणी काढून ठेवलं, मला मेहंदी भिजवायची. खूप पांढरे पांढरे केस झाले. आणि हे कांदा चिरून द्यायला लागतं खायला, त्याने खायचं. मूग डब्यासाठी उद्या भिजवलेले, हा उद्या डबा नाही आहे, टिफिन नाही आहे, मग मूग भिजवलेली आहे. भाजीला काय महाग पडले, बापरे कसलं महाग भाजी झाले. हे बघा माझी पावभाजी झालेली आहे मस्तपैकी पावभाजी. आता पाव शेकून घेते. हिमांशूला म्हणते पाव मला हे करून दे, चिरून दे मधून. तर आता हिमांशू मला पाव चिरून देणार आहे आणि मी पाव भाजते आणि पटापट जेवायला बसायचे. भूक पण लागली. चला तर मित्रांनो, भूक लागली होती. मग अशी मी संध्याकाळी काय केलं, काय बनवलं होतं हिमांशू?
शिरा.
शिरा. नाश्त्याला म्हटलं संध्याकाळी चहा पिऊन झाल्यानंतर तरी भूक लागली. मग आम्ही काय केलं, त्याच्यात काय झालं, त्याचे पप्पा पण लवकर आले, मग आम्ही नाश्ता पण करून घेतला. काही एवढं पोटभर नव्हतं, एवढं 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 असं केलं. तर शिरा किती थोडंसं म्हटलं आता जेवणाचा टाईम होईल म्हणून थोडीशी भूक मोडसाठी केलं. तर आता शिरा वगैरे खाऊन झालं आहे, भांडे कुंडे झाले, माझे स्वयंपाक बनवून झाला आहे. म्हणजे आता पाव भाजायचे, पाव शेकून झाले की जेवायला बसणार आहे मित्रांनो. तर तुम्ही पण या मित्रांनो पावभाजी खायला.